रामकृष्ण हरी. मी डॉ.कल्याणी गजानन पद्मने आयुर्वेदामध्ये MD आहे आणि मी योगशास्त्रामध्ये MSc केलेलं आहे, कीर्तनशास्त्रामध्ये BA आहे आणि गोल्ड मेडलिस्ट आहे. परमपूज्य वासुदेवजी महाराज माझे गुरु आहे आणि त्यांच्या आज्ञेने ही आध्यात्मिक सेवा त्यांच्या कृपेने सुरू आहे. आपल्या सगळ्यांना विनंती आहे ही ज्ञानेश्वरी चिंतन अवश्य ऐकावं आणि ज्ञानेश्वरीचं वाचन सदैव करावं, ही आपल्या चरणी नम्र विनंती आहे. रामकृष्ण हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, सब संतन की जय. आज आपण ज्ञानेश्वरी अध्याय 13वा यामधली 82 नंबरची ओवी आज आपण चिंतनाकरता घेतली आहे. नवल अहंकाराचे गोठी, विशेष न लगे अज्ञानापाठी, सज्ञानाचे झोंबे कंठी, नाना संकटी नाचवे. ज्ञानेश्वरी अध्याय 13वा क्षेत्र क्षेत्रज्ञ विभाग योग यामधील 82 नंबरची ओवी चिंतनाकरता घेतली आहे. ओवीमध्ये माऊली सांगते आहे की या अहंकाराचं मोठं नवलच आहे. तो अज्ञानी लोकांच्या पाठीशी लागतच नाही, तर ज्ञानीजनांच्या मात्र कंठात वास करतो, अर्थात त्यांच्या डोक्यात जातो, त्यांच्या मानगुटीवर बसल्याप्रमाणे असतो आणि त्यामुळेच त्यांना विविध संकटांना सामना करावा लागतो. अहंकार हा आपल्या अंतःकरणाचा चौथा भाग आहे. मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार असे अंतःकरणाचे चार भाग आहेत. ज्याप्रमाणे जागृतीमध्ये स्वप्न लपलेलं असतं, अमावस्येला जसा चंद्र लपलेला असतो किंवा लाकडामध्ये ज्याप्रमाणे अग्नी गुप्त असतो, तसं आपल्या शरीरात अहंकार लपलेला असतो आणि निमित्त मिळताच तो बाहेर पडतो. अज्ञानापेक्षा सज्ञानास हा सतत नाचवत असतो. देवास कुठलाच अहंकार आवडत नाही. तिळभरी जरी होय अहंकार, मेरू तो समान भार देवा. आणि हा अहंकार अनेक प्रकारचा असतो आणि अनेक प्रकारचा आपल्याला तो दिसून येतो. कुणाला रूपाचा अहंकार असतो, तर कुणाला शक्तीचा, तर कुणाला सत्तेचा, तर कुणाला ज्ञानाचा, तर कुणाला भक्तीचा सुद्धा. उदाहरण द्यायचं झालं तर शुकाचार्यांना ज्ञानाचा अभिमान झाला होता, सत्यभामेला रूपाचा अभिमान झाला होता, गरुडाला बळाचा अभिमान झाला होता, बळीराम दादांना आणि शक्तीला चक्राला शक्तीचा अभिमान झाला होता. श्रीकृष्ण परमात्म्याने सर्वांचा अभिमान घालविला. हनुमंतरायांच्या भेटीच्या वेळी या सगळ्यांचा अभिमान गर्वहरण केला.
हे आपण सगळे ही कथा जाणतोच. ज्ञानाचा अभिमान अतिशय घातक आहे. तुका म्हणे नरकी घाली अभिमान, जरी होय ज्ञान गर्व ताठा. गवळणींना रासक्रीडेच्या वेळी भक्तीचा अभिमान झाला होता. भगवंत आपल्या बरोबर खेळतो, आपल्याला खांद्यावर घेतो. त्याच देवाला हे कळल्याबरोबर देव गुप्त झाले आणि गवळणी जमिनीवर आपटल्या. म्हणून देवास कोणताच अभिमान, देवाला कुठलाच अभिमान सहन होत नाही. देवाला कुठलाच अभिमान नाही, सर्व बाबतीत तो श्रेष्ठ आहे. तरी सुद्धा तुकोबाराय म्हणतात, अभिमान तुका म्हणे नाही ऐसी, नेदी आणि कासी येऊ देत. आणि कुणालाही तो येऊ देत नाही आणि कुणाचा सहनही करत नाही. आणि अभिमान गेल्याशिवाय तो आम्हाला प्राप्त देखील होत नाही. अहंकार गेला तुका म्हणे देव झाला. अभिमान हा परमार्थास बाधक आहे. परमात्मा अभिमानाचा द्वेषी आहे आणि दिनांचा प्रिय आहे. दिन म्हणजे अभिमान रहित भक्त, नम्र भक्त, विनयशील भक्त. ईश्वर स अपि अभिमान द्वेषित्वात दैन्य प्रियत्वातच. नारद भक्ती सूत्रामध्ये सांगितलेलं आहे, ईश्वर हा अभिमानाचा द्वेष करतो आणि त्याला नम्रता ही प्रिय आहे. कृपावंत किती दीन बहु आवडती. भगवंताला नम्र आवडतात, दीन लोक आवडतात. नम्र झाला भूता त्याने कोंडिले अनंता. द्रौपदीची देवाने लाज राखली, पण द्रौपदी देवास म्हणाली, देवा तू फार उशीर केलास. देव म्हणाले, नाही, मी बरोबर वेळेवर आलो होतो, पण तू तुझ्या हाताने लज्जा संरक्षण करत होतीस. त्यानंतर तू दाताने पदर धरलास, मग माझी काय गरज? जेव्हा तू सर्व अभिमान सोडून मला पूर्णतः शरण आलीस तेव्हा मला प्रकट व्हावं लागले. मग मी वस्त्रावतारच धारण केला. म्हणून अहंकार रहित असावं लागतं. लीनता दीनता आपल्या अंगी असावी लागते. लीन दीन हेची सार, भव तरावया पार, बुडे माता भार, तुका म्हणे वाहुनी. ज्ञानोबा राया तर अहंकाराला लाटण्याची उपमा देतात. लाटणं कसं असतं, मोडेल पण वाकणार नाही, तशी काही माणसं असतात. काही काही लोकांचं असं असतं की त्यांना जर त्यांची लायकी नसताना एखादं पद मिळालं तर ते गर्वानं फुगतात. कसे फुगतात त्याच्याकरता माऊली एक सुंदर दृष्टांत देतात की अजगरानं जसं खांबाचं लाकूड गिळलं तर त्याच्या पोटात ते कसं राहतं, तसे ताठ राहतं. तसंही व्यक्ती असतात की ज्यांना त्यांची लायकी नसते, पण त्यांना जर एखादी पद भेटलं, त्यांना एखादा सन्मान मिळाला तर ते गर्वाने फुगतात. माऊली त्याच्याकरता खूप छान सांगतात आहे. अंतजू राणीवे बैसविला, आरे धारण गिळला, तैसे गर्वे फुगला देखसी जो. एखाद्या क्षुल्लक व्यक्तीला जर एखादं पद प्राप्त झालं तर तो गर्वाने फुगतो, त्याला अहंकार येतो. जसं अजगराने लाकूड गिळलं की त्याच्या पोटात ते उभं राहतं, तसाच हा गर्वाने ताठ होतो. कबीर महाराज म्हणतात, बडा बडाई न करे बडा न बोले बोल, बडा बडाई न करे बडा न बोले बोल, रहीमन हिरा कहे लाख हमारा मोल.
खरा हिरा असतो ना, त्याला सांगावं लागत नाही की मी हिरा आहे म्हणून. जगच त्याची किंमत करते, जगाने त्याची किंमत सांगायची असते. जो आपलाच मोठेपणा स्वतःच्या तोंडाने सांगतो तो मोठा नसतो, त्याला मोठेपणाचा हव्यास असतो. रामायणामध्ये या अहंकाराला कुंभकर्णाची उपमा दिलेली आहे. आपण उपवासी मरोनिया अमृताची गोडी पुढीला सांगती. दुसऱ्या समोर अमृताची गोडी वर्णन करून सांगायची, स्वतः मात्र उपाशीच राहायचं. जसं व्यवहारात म्हण आहे ना, लोका सांगे ब्रह्मज्ञान, स्वतः मात्र कोरडे पाषाण. म्हणजे ज्ञानाचा लवलेश नसताना जगासमोर ज्ञानाचा टेंबा मिरवणारा मूर्खच आहे. म्हणून सर्वांच्या समोर आपला मोठेपणा वर्णन करून लागला की समजायचा याला अभिमान झालाय, याला खरं ज्ञान प्राप्त झालेलं नाही. खरं ज्ञान प्राप्त झालेलं असला तर तो अत्यंत नम्र होतो, विनयशील होतो. विद्या विनयानं शोभते, ज्ञान विनयामुळे शोभते. माऊली सांगते, फळलिया तरुची शाखा सहज भूमीशी उतरे देखा, तैसे जीव मात्र असेखा खालावती ते. झाडाला फळ लागलेली फांदी जशी भूमीच्या दिशेने वाकते, तसं ज्याला ज्ञान झालं आहे तो सर्वत्र परमेश्वर स्वरूप पाहतो आणि नम्र होतो. आणि जर तो वाकत नसेल तर त्याला अभिमान झाला असं समजावं. आणि अभिमान झाला की परमात्मा दुरावतो. परमेश्वराच्या जवळ जायचं असेल तर आपल्याला पूर्णतः आपल्या अभिमानाचा त्याग करावा लागेल. थोरपण सांडीजे एथ व्युत्पत्ती आगवी विसरीजे, जे जगा धाकुटे होईजे ते जवळीक माझी. माऊली म्हणते की आपला थोरपणा मोठेपणा हा सांडला पाहिजे, सोडला पाहिजे. म्हणूनच नामदेव महाराज प्रार्थना करतात, अहंकाराचा वारा न लगो राजसा, माझिया विष्णुदासा भाविकांसी. नामा म्हणे तसे तया असावे कल्याण, ज्या मुखी निदान पांडुरंग. माऊली म्हणते, थोरपण सांडीजे येथे व्युत्पत्ती आगवी विसरीजे, जे जगा धाकुटे होईजे ते जवळीक माझे. महाभारतातील एक बोध प्रसंग असा आहे. कर्णाला स्वबळाचा श्रेष्ठत्वाचा अहंकार झाला होता. ऐन युद्धात कर्णाच्या रथाचे चाक भूमीत अडकल्याने तो अर्जुनाला म्हणतो, तू शूर आणि सदाचारी आहेस, तू युद्धाचा धर्म जाणतोस, माझ्या रथाचे चाक निघेपर्यंत थांब. हे ऐकून भगवंत कर्णाला म्हणाले, कर्णा, आज तुला बरा धर्म आठवला. पूर्वी केलेल्या अधर्माचे तुला विस्मरण झाले आहे का? तुम्ही सगळ्यांनी मिळून अधर्माने अभिमन्यूचा वध केला, अहंकारामुळे वध केला. अहंकारामुळे तू योग्य योग्यतेचा पण विचार कधी केला नाहीस. आता वेळ गेली. सरते शेवटी कर्णाचा अंत होतो. अहंकार अनर्थरूपी वृक्षाचे बीज असून जीवनातील मोठे विघ्न आहे. अहंकारामुळे मनुष्याच्या जीवनाचे चाक अपकीर्तीरूपी मातीत खोलवर रुतते आणि मग ते काढणं अशक्य होते. श्री वासुदेवानंद सरस्वती महाराज म्हणतात, मोक्ष स्वर्गात, जमिनीवर किंवा पाताळात नाही. जो अहंकार नष्ट करतो त्यांच्या अंतरातच मोक्ष आहे. श्री समर्थ रामदास स्वामी म्हणतात, प्राप्त झालेले ज्ञान अहंकारामुळे नष्ट होते. सत्संगती धरून सद्गुणांची वृद्धी करून भगवत कृपा प्राप्त करून घेणे हे आपल्या प्रत्येकाचं आद्य कर्तव्यच ठरतं. म्हणून तर नामदेव महाराज भगवंताजवळ प्रार्थना करतात की अहंकाराचा वारा न लगो राजसा, माझिया विष्णुदासा भाविकांसी. नामा म्हणत असतया असावे कल्याण, ज्या मुखी निधान पांडुरंग.
परमपूज्य सद्गुरू वामनराव पै सुद्धा आपल्याला तेच सांगतात. झालेली सेवा माऊलीच्या चरणी अर्पण करते आणि माझ्या वाणीला विराम देते. रामकृष्ण हरी.